अगं असे लते पुष्पे अगं रुखवत आला का नाही म्हणा बाया.
अगं रुखवत तर लय वाढू झाला निघलाय.
अगं बाया वाढूळ झालाय, हातीवर येतोय की घोड्यावर येतोय?
होय
इथं माझा जीव नुसता बघ कसा चिनमीन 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 व्हायला लागलाय बाया.
अगं येईन की, तू का उगा केकटायला लागलेस?
अगं बाया केकटायला लागली लगीन माझ्या बबीच आणि नटती हीच बघ. बघू इकडे ती लिपस्टिक का फेपस्टिक. अगं बाया गोडे कशी दिसते का म्या?
लय गोड. धर काय तर म्हणती, चंद्राला उगवू नको सूर्याला मावळू नको, देखना दिवाण पर्वतीची हवा.
हा आहेच म्या देखणी. आता बी रस्त्याने चालले की लोक माझ्याकडे कसे टक्का मक्का टक्का मक्का बघित्यात.
होय
तुझा पहिला नंबर आहे. लिस्टी पुसते तोंडाची आधी.
अयो रुखवत आलं वाटत.
लई थंडगार मला सोसन वार जीव झाला ग बाई बावरा. लई थंडगार मला सोसन वार जीव झाला ग बाई बावरा. झाले झिंग भुंगा झिंग भुंगा झिंग भुंगा, झाले झिंग भुंगा झिंग भुंगा झिंग भुंगा. माझ्या पायाला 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 बांधलाय भवरा, बाई माझ्या पायाला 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 बांधलाय भवरा.
अगं लग्नाच्या मांडवात उभी आहेस का तमाशाच्या फडात? काय तर म्हणे पायाला बांधलाय भवरा, तुझ्या पायाला बांधलाय.
काय काय एक तरी धराय.
एवढा वेळ असतोय तिथं उभा राहून राहून आमच्या पायाच्या बेरिंगा तुटल्यात पार ते सट्टा सटाच कर सट्टाच कर
काय
शॉकअप्सर म्हणतात, शॉकअप्सर.
हा असू दे, ते आवळायच्या वेळा आल्यात पर आमच्या.
अहो या बायकांचा थाट काय कमी आहे वय? नुसत्याच नाचत्यात, नुसत्याच नाचत्यात.
आता नाचत्यात नंतर मग माचत्यात.
काय म्हणले?
कुठं काय काय बी नाही.
आम्हाला बी आमचं स्टेटस जपावं लागतंय.
अगं बाय कॅटरस
त्या वाडपीच्या कामाला जाऊन तुला नुसतं केटर वेटर तेवढंच ऐकायला येतंय बस का.
स्टेटस म्हणतात ते, स्टेटस.
असू दे ते टेटस का फेटस काय.
आता उतरायचं का रुखवत?
अयो आधी नाव घ्यायचं असतंय.
नाव
होय
घ्या घ्या घ्या.
कशी दिसते ग म्या?
बया काळी आहे म्हणून तर बरी आहे, गोरे असतं काय केलं असतं काय माहिती.
घेऊ का नाव?
ए बस, ए नाव घ्या.
हा, आला आला रुखवत त्यावर ठेवला बाई बटाटा वडा.
अगं बाया
आला आला रुखवत त्यावर ठेवला बाई बटाटा वडा. आणि मी यांची म्हस आणि हे माझं रेडा. आता तुम्ही घ्या की नाव.
बरोबर घ्या.
उतरायची का बाई रुखवत आता?
वय वय, उतरा उतरा.